कल्याण शहरातील खानदेश भूषण अर्थात शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख रवी पाटील यांनी आपल्या मनोगतातून खानदेशी कला, खाद्य, कृषी, संस्कृती आणि रूढी परंपरा यांचे जतन आणि संवर्धन करण्याचे काम उत्तर महाराष्ट्र खानदेश मंडळाचे संस्थापक अध्यक्ष विकास पाटील आणि त्यांची संपूर्ण टीम करते. चार दिवस चालणाऱ्या या ग्लोबल खानदेश महोत्सवामध्ये खानदेशमधील अलौकिक, साधारण आणि असामान्य समाजकार्य करणाऱ्या व्यक्तिमत्वांचा सन्मान करण्यात आला. हिंद केसरी सुवर्णपदक विजेते पैलवान युवराज वाघ यांना खानदेश भूषण तर पद्मश्री श्री चैत्राम पवार यांना खानदेश रत्न व भारतीय जनता पार्टी कल्याण जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी यांना उद्योगरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर बी एन पाटील, विजय महाजन, सचिव महाराष्ट्र राज्य हेमराज बागुल, नृत्यकार आशिष पाटील, त्याचबरोबर कोकिलाबेन हॉस्पिटलचे व्हाईस प्रेसिडेंट रामचंद्र भिवसने यांना खानदेश श्री सन्मानाने सन्मानित करण्यात आले. समारोपाला महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे व कल्याण पूर्वचे आमदार सुलभा गायकवाड यांनी उपस्थित राहून खानदेशातील संस्कृतीचे तोंड भरून कौतुक केले. या प्रसंगी माजी आमदार नरेंद्र पवार, माजी महापौर मोरेश्वर भोईर, शक्तिवान भोईर, अर्जुन म्हात्रे, शत्रुघ्न भोईर असे अनेक मान्यवर उपस्थित होते. खानदेश महोत्सव दोन हजार पंचवीसच्या आयोजनासाठी मंडळाचे अध्यक्ष विकास पाटील, उपाध्यक्ष Pradeep Ahire, N M Bhamre, L R Patil, Digambar Bendale, Prakash Mali, Shri Deepak Patil, Kishor Patil, Subhash Sarode, Amol Borse, खजिनदार A G Patil, Sanjay Bilale, S N Patil, मंडळाचे सल्लागार भरत गाडे, रघुनाथ भदाने, गणेश भामरे, सुनील चौधरी, मंगेश भामरे, सदस्य अनिरुद्ध चव्हाण, संदेश पाटील, सतीश पाटील, श्री डी पाटील, जितेंद्र सोनावणे, जगदीश पाटील, भूषण चौधरी, दीपक राजपूत, भरत पाटील, प्रशांत भामरे, किशोर पाटील इत्यादी कार्यकर्त्यांनी या ग्लोबल महोत्सवाच्या यशस्वीसाठी मोलाचे योगदान दिले. तर सांस्कृतिक मंचाचे प्रमुख विनोद शेलकर, सुनीता बोरसे, ठाणसिंग पाटील, विनोद शिंदे, अरुण अहिरराव, विजय पाटील, प्रकाश माळी, चेतना भालेराव, रतिलाल कोळी, रवींद्र शिंपी, हेमलता देसले, स्मिता पाटील, आशा वाडिले व श्रीरंग अत्रे यांनी महोत्सवात प्रेक्षकांचे सुमधुर स्वरांनी मनोरंजन केले. त्याचबरोबर सर्व उत्तर महाराष्ट्र खानदेश विकास मंडळाच्या वतीने आयोजित ग्लोबल खानदेश महोत्सव दोन हजार पंचवीसचे दहावे वर्ष यशस्वीपणे संपन्न झाले.
नागपूरमध्ये आमदाराकरता जेवण ठेवतात, तिकडे ज्या पद्धतीने आमचे खानदेशचे बंधू सर्व आमदारांनी आम्हाला बोलवतात, देवेंद्रजी आम्ही सर्व जातो आमदार, आमच्या गायकवाडताई आल्या होत्या यावेळी राजमामा घोडेकडे. काय पद्धतीचं जेवण होतं, आम्ही सर्व लोक जेव दोन दोन वर्षात कधी जेवलो नाही तेवढं जेवण केलं. आणि त्यामुळं इतकं चांगलं स्वादिष्ट जेवण, तिथली पद्धती, तिथले संस्कार, तिथली रिसिव्हिंग, या साऱ्या गोष्टी मनाला हृदयाला प्रेम करणाऱ्या आहेत. मी तुमचं सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि मला उशीर झाला येण्याकरता त्याबद्दल सर्वांची क्षमा मागतो. पुढच्या वेळी मात्र तुम्ही बोलवलं नाही तर लवकर येईल आणि पुढच्या खानदेश महोत्सवाला मी हजर राहील, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.